नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात आपले स्वागत करतोय. मित्रांनो, काहीच महिन्यांपूर्वी राज्याच्या शालेय शिक्षण खात्यात झालेला, घडवला गेलेला प्रचंड मोठा घोटाळा उघडकीस आला. अर्थात हा घोटाळा गेल्या 12-15 वर्षांपासून आकार घेत होता आणि दरम्यानच्या काळात माझ्यासारख्याच अनेक जागृत नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी या संबंधानं वेगवेगळ्या स्तरांवर अगदी पुराव्यासहित तक्रारी सादर केल्या. मग ते शिक्षण संचालक असतील, शिक्षण आयुक्त असतील, शिक्षण सचिव असतील, अगदी शिक्षण मंत्री देखील. परंतु या सगळ्या हरामखोरांनी या पुराव्यासहित प्राप्त झालेल्या तक्रारी आपल्या बुडाखाली दाबून ठेवल्या, कारण या तक्रारींवर कोणती कारवाई न करण्यासाठी या चोरांना पैसा मिळाला होता. नुकसान झालं सर्वसामान्यांचं. आता तर असं माहिती पुढे येते आहे की हा सगळ्या घोटाळ्यामुळे राज्य शासनाला किमान 3000 करोड रुपयाचं नुकसान झालं. 3000 करोड रुपयाची या सगळ्या भामट्यांनी मिळून राज्य शासनाला टोपी घातली आणि पर्यायाने सर्वसामान्यांना टोपी घातली. ज्यांची पात्रताच नाही, जे शिक्षक होऊ शकत नाही, अगदी अशा उमेदवारांना या सगळ्या चोरांनी शिक्षक म्हणून आपल्या छातीवर मूग दळायला बसवलं. मित्रांनो, डोकं काम नाही करत, अतिशयोक्ती वाटेल तुम्हाला. काहींना स्वतःचे नाव देखील इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये लिहिता येत नाही, ते शिक्षक म्हणून पगार घेत आहेत. आणि त्याच वेळेला जे बिचारे उमेदवार पात्र होते, शिक्षित होते, उच्च शिक्षित होते, ते एज बार झाले, अद्यापही नोकरीविना ते फिरतायत. तर अशा या नीच नराधमांनी संपूर्ण राज्याला वेठीस धरलं. थोडे धाडके नाही, 3000 करोडपेक्षा जास्त रकमेचा यांनी घपला केला. आणि जेव्हा ही गोष्ट राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांच्या निदर्शनास नागपूरचे लोकप्रिय आमदार संदीपदादा देशपांडे यांनी आणून दिल्यावर सन्माननीय देवाभाऊंनी तात्काळ दखल घेत या अनुषंगाने एक समिती बनवली, त्याचं नाव SIT. आता तर अर्थात SIT बनवली, धोरण ठरवलं माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि ते त्यांच्या इतर कामांना लागले. ते सतत या गोष्टीवर लक्ष ठेवू शकत नाही आणि शेवटी यंत्रणेवर ज्या भरोशावरही कामं होतात. मात्र आता तर असं वाटतंय की SIT देखील मॅनेज होतीये की काय.
अनेक चोर सोडून संन्याशांना फाशी असे प्रकार होताना दिसत आहेत. उदाहरणच सांगायचं तर छोटंसं उदाहरण देतो. 2019मध्ये जळगावच्या दोन शिक्षणाधिकाऱ्यांनी बोगस मान्यता दिल्या, चुकीच्या मान्यता दिल्या, अशा तक्रारी आम्ही पुढच्या सातत्याने 3-4 वर्ष बऱ्याच लोकांनी पुराव्यांसहित सगळ्या यंत्रणेकडे केल्या. त्यात जो शिक्षण आयुक्त होता तो अत्यंत चाणाक्ष, बेरकी आणि महाभ्रष्ट आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं, दोन शिक्षण उपसंचालकांना याची चौकशी करायचे काम सोपवले. त्या दोघं शिक्षण उपसंचालकांनी इमाने इतबारे याची चौकशी केली आणि त्यांनी 84 मान्यता बोगस आहे असा अहवाल आयुक्ताकडे सादर केला. आता असा अहवाल आयुक्ताकडे सादर केल्यानंतर <clears throat> त्या बोगस मान्यतेच्या अनुषंगाने तो जो तत्कालीन आयुक्त होता त्याने त्याच्यावर कारवाई करायला हवी होती, <clears throat> पण झाले तेच. त्या आरामखोराने या सगळ्या तक्रारी आपल्या बुडाखाली दाबून ठेवल्या आणि या शिक्षणाधिकाऱ्यांकडनं खा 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 पैसा खाल्ला. त्यामुळे ते इतके निर्डावले की ते पुन्हा त्याच उद्योगाला लागले. बरं, हे जे अहवाल आयुक्ताकडे सादर केले होते त्या सन्माननीय उपसंचालकांनी, त्याच्या अनुषंगाने काय कारवाई झाली असे मी आयुक्ताच्या कार्यालयाला विचारले तर तिथले कर्मचारी, त्या आयुक्ताचे बाप ते महाबेरकी, 2023मध्ये ज्यांची या मान्यता बोगस आहेत असा अहवाल प्राप्त झाला आहे, त्याच्यावर या आरामखोरांचं म्हणणं आहे की चौकशी सुरू आहे. अरे तुमच्या बापाने, शिक्षण उपसंचालकाने सगळी चौकशी करून ते ठरवलं, तुमच्या निदर्शनात आणून दिलं लेखी की याच्यामध्ये 84 मान्यता बोगस आहेत. आता तुम्ही आता म्हणता त्याच्यावर चौकशी करणार. हे सगळ्यांचे पैसे खायचे धंदे. म्हणजे तत्कालीन जो आयुक्त होता त्याच्यापासून आजचे हे जे कारकुंडे आहेत, हा जो आयुक्त आहे, या सगळ्यांना तात्काळ टायरमध्ये घालून यांची चौकशी केली पाहिजे, थर्ड डिग्री दिला पाहिजे. तर येणाऱ्या काही घटनांमध्ये फरक पडू शकतो, यांना एक पुढे होणाऱ्या घटनांमध्ये जरब बसू शकते. मित्रांनो, मी या विषयावर सातत्याने व्हिडिओ करतोय आणि मला तशा अनुषंगाने बऱ्याच मित्रांच्या प्रतिक्रिया, उत्स्फूर्त प्रतिक्रिया येत आहेत, मला माहिती देखील मिळत आहे आणि अशीच माहिती घेऊन मी पुन्हा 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 आणि वारंवार आपल्यासमोर उपस्थित होईल. तोपर्यंत माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती करतो. तात्पुरते इथेच थांबतो, पुन्हा लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.